नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. मंगळवारी रात्रीपासून पुन्हा जिल्ह्यात पावसाच्या जोरदार सरी, पण अलमट्टीतील पाणी विसर्ग 3.5 लाख क्युसेकनं झाल्यानं पंचगंगेची पाणी पातळी आली 42 फूट 9 इंचावर. जिल्ह्यातील 77 बंधारे पाण्याखाली. सध्या राधानगरीचे 4 दरवाजे खुले. जे निसर्गाला दिलं तेच महापुरानं पुन्हा आणून दिलं. पूर ओसरलेल्या भागात चिखलासह कचऱ्याचं साम्राज्य. थर्माकोल आणि प्लास्टिक सारख्या विघटन न होणाऱ्या कचऱ्याचा खच पुन्हा माणसाच्या दारात. इचलकरंजीत पंचगंगेची पाणी पातळी घटली, मात्र छावण्यांमध्ये पूरग्रस्तांची संख्या वाढल्यानं उलटसुलट चर्चा. जादा परताव्याचा आमिष दाखवून सुमारे 9.5 कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पिनॉमिक ट्रेडर्स अँड डेव्हलपर्स आणि SM global enterprises या दोन कंपन्यांसह 9 संचालकांवर शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल. आणि पूर ओसरल्यानंतर स्वच्छतेसाठी महापालिकेचे सुमारे 1700 सफाई कर्मचारी सज्ज. स्वतःचं आरोग्य धोक्यात घालून नागरिकांच्या आरोग्य रक्षणासाठी राबतायत शेकडो हात. महापुरातील महायोद्ध्यांची अशी ही जनसेवा.